नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यूज चॅनलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंना होतोय भाजपसोबत युती केल्याचा पश्चाताप. नाशिकच्या मेळाव्यातून ठाकरेंचं मोठं विधान. तर काय आहे या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी ही पाहण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज पुन्हा भाजपवर हल्लाबोल केला आहे. तसेच भाजपसोबत युती केल्याचा पश्चाताप झाल्याचं विधान उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. उद्धव ठाकरे हे 2 दिवसाच्या नाशिक दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी गोदातीरी महाआरती सुद्धा केली. आज त्यांनी शिवसैनिकांचा मेळावा घेतला. यावेळी त्यांनी भाजपच नव्हे तर संघावरही घणाघातचा हल्ला चढवला आहे. संघाच्या स्वातंत्र्य चळवळीतील योगदानावरही त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. आम्हाला हिंदुत्व शिकवणाऱ्यांनी आधी आपली कुंडली तपासावी. आजची ही परिस्थिती पाहिल्यावर मलाही थोडा पश्चाताप होतोय. त्यावेळी केवळ हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते आणि आपण एकत्र आलो होतो, पण ते आता भगव्याला छेद करणारे निघाले. त्यांनी विचारांची वाताहत केली आहे, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी भाजपवर केली आहे. त्या मुलुंडच्या तुतल्यासारखं त्यांना जनतेच्या न्यायालयात उभं करायचं आहे. राज्याला आणि देशाला टिकवायचं आहे. महाराष्ट्रावर चाल करून आले त्यांना गाडण्याचा इतिहास लिहायचा आहे. आमच्यावर आरोप केले होते की आम्ही काँग्रेससोबत गेलो आणि काँग्रेसमय झालो. आम्ही 30 वर्षे भाजपसोबत जाऊन निर्लज्ज भाजपवाले झालो नाही तर काँग्रेसवाले कसे होणार, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी भाजपला केला आहे. प्रभू रामचंद्राचा एक तरी गुण त्यांच्यात आहे का हे कळू द्या. प्रभू रामचंद्र एकवचनी होते, ते सत्यवचनी होते. ज्या शिवसेनेने तुम्हाला आज ज्या गादीवर पोहोचलंय त्या शिवसेनेला दिलेलं वचन तुम्ही मोडलं. तुम्ही रामभक्ती कसे होऊ शकतात, असा सवालही माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी भाजपला केला आहे. तर याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.